Shri Swami Samarth. स्वामी म्हणतात, शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेलं सुंदर उत्तर आहे. शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेलं सुंदर उत्तर आहे आणि संयम हे परिस्थितीला दिलेलं प्रतिउत्तर आहे. बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. पूजा मांडून झालेली आहे आणि आज माझा दुसरा गुरुवार आहे एक मांडी पारायणाचा. सारामृत पारायणाचे मी एकवीस अध्याय घेते आणि मला असे अकरा गुरुवार करायचे आहेत. तर माझा दुसरा गुरुवार आहे आणि आपल्या सारामृत पारायणाचा रोज एक अध्याय जे मी तुम्हाला शेअर करत आहे त्याचा तिसरा अध्याय आहे आज. तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहत जा, एकदम छोटासा, तुम्हाला सुद्धा बोर होणार नाही, त्यामुळे छोटासाच व्हिडिओ करीत आहे, दोन किंवा तीन मिनिटाचा. पाहत जा आणि अध्यायाचा फायदा पण घेत जा. प्रत्येक अध्यायामध्ये वेगवेगळे फायदे आहेत आणि वेगवेगळा लाभ आहे, त्याच्यामुळे पूर्ण ऐकून घेत जा आणि स्वामी महाराजांना तुम्ही सुद्धा प्रार्थना करा, तुमच्या इच्छा सुद्धा पूर्ण होतात. आणि असं कधीच झालं नाही की तुम तुम्ही मागितलं, आपण मागितलं स्वामी महाराजांना आणि स्वामी महाराजांनी दिलं नाही. असंही की आपण जे मागतो ते भेटत नाही आपल्याला, कारण की आपल्याला जे चांगलं आहे ना तेच आपल्याला स्वामी देतात. असं नाही की आपल्याला पाहिजे तेच द्यावं, हट्ट पुरवावा, पण पुरवतात, पण आपल्यासाठी जे योग्य आहे ना तेच आपला हट्ट पुरवतात स्वामी महाराज. बरोबर का नाही? श्री स्वामी समर्थ. चला सुरुवात करूया अध्यायाला. बघा, पोथी वाचण्याचे काही नियम आहेत. ज्यावेळेस आपण पोथी वाचायला बसतो त्यावेळेस आपल्याला पूर्व पश्चिम दिशेला बसायचं आहे आणि एक माळ तरी जप करायचा आहे आणि एक तारक मंत्र तरी करायचा आहे, जर वेळ नसेल तर. आणि वेळ जर असेल तर तुम्ही एकवीस माळ, अकरा माळ, एकवीस माळ तुमच्या इच्छेप्रमाणे, आणि तारक मंत्र सुद्धा अकरा एकवीस वेळा तुमच्या इच्छेप्रमाणे म्हणू शकता, पण एकदा तरी किमान म्हणायला पाहिजे. आणि लेडीज जर पोथी वाचत असतील तर साडी किंवा ड्रेस घातला तरी चालते. ड्रेसपेक्षा साडी तर उत्तम आहे, साडी नेसून. आणि ज्यांना साडी नेसून थोडंसं सुधरतच नाही त्यांनी ड्रेस घातला तरी चालतंय, पण नाईट ड्रेस वगैरे घालू नका, चांगले स्वच्छ कपडे घालूनच पोथी वाचायला बसायचं आहे. आपल्या आपण बसतो तिथं आसन घ्यायचं आहे आणि पूर्व पश्चिम दिशेला बसायचं आहे. उत्तरेकडे तोंड करून सुद्धा बसू शकता, फक्त द-, दक्षिण दिशा सोडून. प्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं महाराजांचा गजर करायचा आहे आणि मग पोथी वाचायला सुरुवात करायची आहे. आजच्या अध्यायात आहे बघा, जे कोणी एकादशी करतात ना, एकादशीचा महिमा आहे आणि एकादशी व्रत केल्यानं काय होतं काय नाही ते आजच्या अध्यायामध्ये आहे. पूर्ण अध्याय तुम्ही ऐका म्हणजे तुम्हाला कळेल. सारामृत पारायण जे जे वाचतात ना, जे जे पारायण करतात त्यांना माहिती आहे, पण ज्यांना कोणाला आता जेंट्स लोक काय करतात, त्यांना होत नाही कामाच्या ह्यानं, तर त्यांनी हे ऐकलं तरी चालतंय, तुमच्या इच्छा पूर्ण होतातच होतातच, हे शंभर टक्के गॅरंटी आहे. सगळ्यांना अनुभव सुद्धा. श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुवे नमः. श्री कुलदेवताय नमः. श्रीपाद श्री वल्लभ श्री नरसिंह सरस्वती दत्तात्रय सद्गुरुभ्यो नमः. अंबरीश नावाचा विद्वान राजा एकादशीचे अखंड व्रत करीत असत. एके दिवशी दुर्वास ऋषी अंबरीशाच्या घरी आले. तो दिवस द्वादशीचा होता. अंबरीशाने दुर्वास ऋषींना भोजनाची विनंती केली. त्यांनी ती मान्य करून ते नदीवर स्नानास निघाले. दुर्वास ऋषींना स्नान करून येण्यास उशीर होऊ लागल्याने अंबरीशाने पारणे वेळेत सोडावायचे असल्याने पूजा करून भोजन केले. अंबरीशांनी आपणा अगोदर भोजन केल्याचे पाहून दुर्वास ऋषींनी त्यांना शाप दिला. आतापर्यंत तू जे पुण्य मिळवलेस ते नाहीसे होईल. दुर्वास ऋषींचा शाप ऐकून अंबरीशांनी विष्णूची प्रार्थना केली. विष्णू प्रकट होऊन दुर्वास ऋषींना म्हणाले, हा माझा भक्त आहे, तुम्ही हवे तर मला शाप द्या, परंतु अंबरीशा शापमुक्त करू नका. त्यावेळी दुर्वास ऋषी म्हणाले, तुम्हाला पृथ्वीवर दहा अवतार घ्यावे लागतील. विष्णूने पुढे दहा अवतार घेऊन कार्य केले. अशी गुरुचरित्रातल्या तिसऱ्या अध्यायाची कथा समाप्त. श्री गुरु दत्तात्रेय अर्पण मस्तू. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज. आता आपलं एक अध्यायाचं पारायण झालेलं आहे. मला एकवीस अध्यायाचं करायचं आहे. गुरुवारचं जे मी सारामृत पारायण करते ना, ती पोथी वाचायची. तर एक अध्यायाची तुम्हाला शेअर केलेली आहे. चला तर मग आता मी ह्या पोथीला सुरुवात करते. त्या अगोदर थोडंसं बोलणार आहे. ज्यावेळेस लेडीज पारायण करायला बसतात त्यांनी एकतर थोडेसे नियम आहेत त्यांचे, म्हणजे केल्यानं चांगलं असते बघा. सुवासीन स्त्रियांनी कसं असतंय, सुवासिनीसारखं एकदम लक्ष्मीसारखं करून लक्ष्मीसारखंच सजून धजून पूजा केली पाहिजे. जसे की साडी नेसणे किंवा ड्रेस घालणे, साडी जर जमत नसेल तर त्यांच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र असायला पाहिजे, कपाळी कुंकू असायला पाहिजे, हातात काचेच्या बांगड्या असायला पाहिजे. अजिबात आपण पूजा करताना पारायण करताना लोखंडाच्या बांगड्या घालायच्या नाही, काचेच्याच बांगड्या घालायच्या. आणि जे आपले सुवासिनीचे रंग आहेत तेच रंग, लाल, हिरवा, पिवळा असे कोणतेही, फक्त काळा, निळा, पांढरा अशा घालायच्या नाही. असे काही नियम आहेत. आणि टिकली सुद्धा स्टोनच्या लावतात मुली, स्टोनच्या लावायच्या नाही. अशी टिकली लावून इथं कुंकू लावायचं आहे आणि सिंदूर सुद्धा भरायचा आहे भांगामध्ये. हे सगळे नियम पाळून, हे पायात जोडवी पाहिजे, गळ्यात मंगळसूत्र पाहिजे, कपाळी कुंकू पाहिजे, भांगात कुंकू पाहिजे. जे सुवासिनीचे जे अलंकार आहेत, शृंगार आहेत ते केले पाहिजे आणि नंतरच पारायण करायला बसलं पाहिजे. बरोबर का नाही? काही चुकत असेल तर सांगा. श्री स्वामी समर्थ. चला मी सुरुवात करते, नंतर पूजा दाखवते माझी. श्री गुरुदेव दत्त.
का पोथी वाचून झालं ना, आपल्याला मुजरा घालायचा आहे महाराजांना. तर मी मुजरा घातलेला आहे आणि तुम्हाला जर वा मुजरा कसं घाला घालतात हे तुम्हाला जर पाहिजे असेल, बघायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी नक्की तुम्हाला मुजरा घालून दाखवेन कसा घालतात काय नाही ते. आणि आज माझी इच्छा आहे की मी केंद्रात जावं, तर बरेच दादांचे कमेंट येत आहेत, तुम्ही कोणत्या केंद्रात जाता, तुमच्या इथं केंद्र आहे का. आमच्या परभणीमध्ये तीन केंद्र आहेत, मला तर तीन माहिती आहेत. आमच्या घराच्या जवळ एक आहे आणि एक लांब आहे, तिकडे जात नाही मी, घराच्या जवळ आहे तिथंच जातो. आणि एक दुसरीकडे एक कुठंतरी आहे बघा, ते पण मला माहीत नाही, फक्त दोन मला माहीत आहेत, पण तीन आहेत म्हणे असं. तर केंद्र आहे आमच्या जवळच आहे आणि खूप छान प्रसन्न आहे. तर मी आज जर गेले तर तुम्हाला मी दाखवते केंद्र कुठं आहे काय नाही. तर बरेच कमेंट येत आहेत आणि धन्यवाद, तुम्ही छान छान कमेंट करता त्याबद्दल खूप खूप छान तुमचे धन्यवाद. असंच आपल्या आय डीला पण फॉलो करा आणि छान आपलं चॅनल नाही का खूप मोठं असं झालं पाहिजे मला असं वाटतंय. आपली Swami Sheva खूप दूरवर पसरली पाहिजे. तसे तर स्वामी भक्त खूप आहेत, खूप मी आता कमेंटमध्ये बघते ना, खूप स्वामी भक्त आहेत. फेसबुकवरती तर खूप म्हणलं तर खूप आहेत, यूट्यूबला जास्त कमेंट नाहीत पण फेसबुकवरती खूप खूप कमेंट येतात आणि खूप दादा स्वामी सेवक आहेत, बरोबर का नाही?